Shri साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा आहे. भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नलगोंडा, तेलंगणा येथील श्रीमती सी एच भाग्यलक्ष्मी या साईभक्तांना साईबाबांच्या चरणी दोनशे अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला असल्याची माहिती साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या मुकुटाची किंमत सतरा लाख त्र्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये असून हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्ण मुकुट साईबाबांच्या चरणी अर्पण करून साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यानंतर साईबाबा संस्थानच्या वतीनं गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्तांचा शाल आणि साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. याप्रसंगी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते. साईबाबांना मागील आठवड्यातच एका अज्ञात साईभक्तानं नाव जाहीर न करण्याच्या बोलीवर साईबाबांना एक सुवर्णमुकुट अर्पण केला होता. त्यानंतर लगेचच तेलंगणा येथील श्रीमती भाग्यलक्ष्मी यांच्या वतीनं हा सुवर्णमुकुट साईबाबांना अर्पण करण्यात आला आहे. Bureau report, S N media, Shirdi.